मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रवी पाटलांच्या नेतृत्वाखाली 300 किलोमीटर जनकल्याण संवाद पदयात्रा, निवृत्ती शिंदे, टिमुभाई एडके, बसवराज पाटील यांची माहिती. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील तब्बल 300 किलोमीटरची जनकल्याण संवाद पदयात्रा काढण्यात येणार असल्याची माहिती यात्रेचे संयोजक निवृत्ती शिंदे सरकार, सरपंच परिषदेचे जत तालुका माजी अध्यक्ष बसवराज पाटील व जत नगर परिषदेचे माजी सभापती टिमुभाई एडके यांनी पत्रकार बैठकीत दिली. निवृत्ती शिंदे सरकार म्हणाले की स्वातंत्र्याचा 75व्या वर्षात जत तालुक्यात मागास का राहिला या विषयाचे मंथन व तालुक्याच्या विकासावर जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी ही पदयात्रा काढण्यात येणार आहे. ही यात्रा दोन टप्प्यात करण्यात येणार असून पहिल्या टप्प्याचा शुभारंभ दिनांक 28 जुलै रोजी उमदी येथून होणार आहे. पहिल्या टप्प्यात 6 ठिकाणी मुक्काम करून 7व्या दिवशी पदयात्रा शहरात पोहोचेल. तिथं भव्य सांगता होणार आहे. पहिला टप्पा 150 किलोमीटरचा आहे. हे अंतर स्वतः तमनगौडा रवी पाटील पायी चालणार आहे. ते थेट शेतकरी, कष्टकरू, युवक, महिला, भगिनी, शालेय विद्यार्थी यांची भेट घेऊन जत तालुक्याच्या विविध प्रश्नांवर संवाद साधणार आहेत. उमदी, हळणी, बालगाव, बोरगी, मोरबगी, जालिहाळ, बुद्रुक, तिकोंडी, संख, लमानतांडा, दरीबडची, मुचंडी, रावळगुंडवाडी, उंटवाडी, मेंढीगिरी, खोजनवाडी, उमराणी, सिंदूर, बसरगी, गुगवाड, वज्रवाड, एकुंडी, जिरग्याळ, बिळूर, एल्डरी असा जनकल्याण संवाद पदयात्रेचा मार्ग आहे.
जत तालुक्याच्या समग्र विकासासाठी जनकल्याण संवाद यात्रा दिनांक 28 तारखेपासून सुरुवात होणार आहे. या संवाद यात्रेचा मूळ उद्देश तालुक्यातील आर्थिक, औद्योगिक, महिलांचे जे समस्या आहेत त्या आणि प्रशासकीय समस्या यासह सर्व सामाजिक समस्या जाणून घेऊन त्यावर एक व्हिजन डॉक्युमेंटरी तयार करून त्या समस्या येत्या 5 वर्षामध्ये मिटवण्यासाठी हा जनकल्याण संवाद यात्रा भारतीय जनता पक्षाचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. त्यासाठी तालुक्यातील सर्व जनतेने उत्स्फूर्तपणे त्यामध्ये सहभागी होऊन आपल्या अडीअडचणी मांडाव्यात आणि प्रत्येक गावात जात असताना सर्वांना भेटून सर्वसामान्य लोकांशी संवाद साधून महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकारच्या ज्या योजना आहेत, ज्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे महत्त्वपूर्ण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हे अशा अनेक महत्त्वपूर्ण योजना आहेत, ते जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा जनकल्याण संवाद यात्रा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने नियोजित केला आहे.
जनकल्याण संवाद यात्रा येत्या 28 जुलैपासून तम्मनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली उमदी येथून सुरुवात होणार आहे. ते एकोंडी लास्ट पॉईंट असणार, तिथून जतला सांगता यात्रा होणार आहे. जनकल्याण संवाद यात्रेचं उद्दिष्ट जे सर्वसामान्य लोकांच्या आजपर्यंत गेल्या 75 वर्षे स्वातंत्र्य मिळाल्यापासून कुठलंही विकासाचं काम झालेलं नाही. आजपर्यंत फक्त पाण्यावर राजकारण करत आलेले आहे. सर्वसामान्याचे प्रश्न कुठले सुटले नाहीत. त्याच्यासाठी ही तम्मनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली उमदीपासून सुरुवात होणार आहे 28 तारखेपासून. ते सर्वसामान्य शेतकरी, कामगार, प्रत्येक गावामध्ये तेथील काही अडीअडचणी आहेत त्याच्यासाठी ही संवाद यात्रा आहे. त्याच्यासाठी प्रत्येक शेताच्या बांधापर्यंत जिथं मजूर काम करत असेल तिथं सुद्धा जाऊन संवाद साधण्याचा हा उद्देश आहे. हा सर्व संवाद यात्रा संपल्यानंतर हे जे विजन तयार होणार आहे ते शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी ही संवाद यात्रा आहे. संवाद यात्रा हे 7 दिवस चालणारे आहे. 6 मुक्काम 7व्या दिवशी सांगता जतमध्ये होणार आहे. एकूण 150 किलोमीटरचं पायी अंतर आहे, पहिला टप्पा आहे. त्याच्यासाठी सर्व शेतकरी व सर्व नागरिकांनी या संवाद यात्रेमध्ये सहभागी होऊन तम्मनगौडा रवी पाटलांच्या नेतृत्वाखाली जे आपल्या भागातील जे अडीअडचणी आहेत त्या उघडपणे सांगून सर्व नेते मंडळी येणार आहेत संवाद यात्रेमध्ये, मीडिया रिपोर्टर असणार आहेत. त्याच्यामार्फत आपण शासनाला जे आमच्या अडीअडचणी आहेत हे कळण्यासाठी सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावे आणि संवाद यात्रा यशस्वी करावी आणि भावी पुढच्या कामाच्या दृष्टीने तम्मनगौडा रवी पाटलांच्या पाठीशी उभे राहावे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही संवाद यात्रा आहे.
तम्मनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनसंवाद यात्रा 28 तारखेपासून चालू होणार आहे. याचे प्रमुख उद्देश म्हणजे जत शहरात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक आणि क्रीडा संकुलन आहे त्याला अहिल्यादेवी होळकर स्मारक नामकरण करणे. जतमध्ये छत्रपती शिवाजी महाराज उद्यान गेले 40 वर्षापासून आहे, त्याच्या दुरावस्था ते छत्रपती शिवाजी महाराज उद्यान सुशोभीकरण करणे, बसवेश्वराचा स्मारक तयार करणे गुड्डापूर तीर्थक्षेत्रे आणि सगळ्यात महत्त्वाची महिलांची जी धंदे नाही त्यांना, म्हणजे उद्योगधंदे करण्यासाठी ते प्रत्येक जिल्हा परिषद गटात एक महिलांना उद्योगधंदे काढायचे, म्हणजे जेणेकरून महिला सबलीकरण करण्याचा हा हेतू आहे आमचा. जेणेकरून नवीन आता मुली शाळा शिकल्या त्यांच्यासाठी अभ्यास केंद्र नाही. प्रत्येक जिल्हा परिषद गटात एक अभ्यासिका काढल्यावर आमच्या त्या मुली MPSC होऊन UPSC करू शकतील, मोठमोठ्या दर्जाच्या ठिकाणी जाऊ शकतील. अशा प्रत्येक ठिकाणी अनेक आता नेते होऊन गेले, त्यांनी कोणी शिक्षण दर्जा वाढवण्यासाठी शिक्षणाचं मोठं काय करण्यासाठी केलं नाही, फक्त हॉटेल धंदे दुसरे धंदे एवढंच काढलेले आहेत. त्यासाठी पाटील साहेबांनी शैक्षणिक क्षेत्र वाढवण्यासाठी प्रत्येक ह्याच्यातून जिल्हा परिषद गटातून प्रत्येक गावात शैक्षणिक दर्जा कसा वाढवतील, प्रत्येक ठिकाणाची मुलं MPSC UPSC कशी करता येतील ह्या उद्देशाने चाललेला आहे. आणि जतमधील व सगळीकडच्या उद्योगधंदे वाढवण्यासाठी जत तालुक्यात 2 पंचायत तालुका MIDC करायचे, जत आणि पूर्व भागात. पूर्व भागात अजून काय फायनल झालं नाही. काही लोकांनी परवा खोटे सांगून गेले की MIDC आम्ही गुड्डापूरला करणार आहे, याला गुड्डापूर उमदीला ज्या ठिकाणी करणार तिथलं त्यांनी नाव अजून जाहीर केलेलं नाही आणि खोटं सांगतात. परवा जतमध्ये करतो म्हणून कंटीची मध्ये MIDC जागा ती बोलून गेली, ती गायरान जागा आहे, तिथं काही करता येणार नाही. अशा पद्धत खोट्या बळीला कोण न बळी पडता कोणत्याही राजकीय नेते न केलेला आम्ही या 150 किलोमीटरच्या पायी प्रवासात लोकांना सव्वा जतचा विकास, तालुक्याचा विकास या दृष्टिकोनातून आम्ही संवाद यात्रा भाजपतर्फे काढत आहे.